अ, आणखी ना एक चर्चेचा विषय असेल ते एक अ, बदला बदला नावाचा वासरू अ, विठ्ठल नानांच्या धावणीला आलेला आहे. तो मुंबईमध्ये येताना दिसेल का, कसा काय?
मीच नानांशी माझं चर्चा झाली नाही. नानांनी नवीन वासरू घेतलं, मी अभिनंदन केलं नानांना. पण अ, कुठला वासरू घेतलाय काय नाही, मला एवढं फक्त बोलले लक्ष्मण ड्रायव्हरकडे जो वासरू होता तो आपण घेतलाय. लक्ष्मण ड्रायव्हरकडे दोन तीन वासरं होती, मला माहीत नाही कुठला वासरू घेतलाय. तो बल्ला पण एक वासरू आहे, आणखीन दोन तीन वासरं आहेत. तर नानांच्या इकडे दावणीला गेला म्हणजे तो शंभर टक्के इकडे मुंबईला आपल्याकडे येण्याचे चान्सेस आहेत.
अ, ज्याप्रमाणे ना का तुमचं देखील भुंगा अ, लक्ष्मण ड्रायव्हर यांच्या धावणीतला ते, तर अ, तो देखील त्याच गतीने पळणार असा बदला म्हणून त्याचा एक वेगळाच नाव ठेवलेलं नाही. मैदानासाठी एक वेगळाच नाव ठेवलेलं आहे. मैदानात नसेल तुम्हाला माहिती आहे भुंगा पण कुणी नव्हता ठेवला तेव्हा तुम्ही ठेवलेला.
भुंगा होता, फायर होता, त्याला आता बल्ला होता, आता तो बदला कुठला ते तो तो पण हे चांगली आहेत अं, नावं. लक्ष्मण ड्रायव्हर अशी जशी नावं ठेवतो ती नावं कुठंच आपल्याला बघ बघायला नाही भेटत अशी नावं. आणि त्या नावांच्या सारखी ती त्यांचा पळ पण असतो. जसा भुंगा होता, भुंगाचा पळ पण तसा, फायर आहे, फायरचा पण पळ तसा आहे.
अ,
चांगले ते तेजा झाला, चांगले चांगले पळ आणि सुंदर असे बैल पण पळतात.
तेजा झाला.
आणि लक्ष्मण ड्रायव्हर तेवढी तशी त्यांना शिकवण पण चांगली देतो.
अ, चर्चेचा विषय म्हणजे असं होतं ना का सगळे म्हणत होते का अ, मिलिंद शेठ त्या व्यवहारामध्ये होते का?
नाही, माझं मला माहीत पण नव्हतं. मला जेव्हा मी अ, नानांना अभिनंदन करण्यासाठी फोन केला त्या टायमाला नाना पण बिझी होते, मैदानातून येत होते घरी आणि मी पण गडबडीत होतो, त्याच्यामुळे माझं नानांचं असं बोलणं झालं नाही. मी चर्चा करून नानांशी आणि सगळं काय डिटेल्स घेऊन शंभर टक्के पुढच्या मुलाखतमध्ये त्याची डिटेल्स मी तुम्हाला देईन.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक अ, मैदानामध्ये एक अ, मैत्रीपूर्ण गाडी बघायला भेटली. अ, काय सांगाल या गाडीबद्दल?
सुंदर अशी अ, गाडी पळाली. पर सर्वप्रथम तर मी आयोजकांचं अभिनंदन करेल. सुंदर असं मैदान आयोजन केलं होतं. ग्रामस्थांचं मी मनापासून धन्यवाद करेल, कारण की गाडा मालक म्हणून ज्या ज्या गाडा मालकाला जी जी गोष्ट पाहिजे ती ती गोष्ट त्यांनी अवेलेबल केली मैदानामध्ये आणि सुंदर असं मैदान ठेवलं होतं. जसे तात्या अ, होते त्या टायमाला जसं मैदान व्हायचे तसंच ग्रामस्थ सर्व मिळून मैदान आयोजित करतात.
आज एक ना मुंबईमधली सर्वात मैत्रीपूर्ण गाडी बघायला भेटली. दोन्ही गाड्या मला समोर उभे होते. गाडी करू का नको, करू का नको असं झालं का?
गाडी दोन्ही मालक सोबत पण होते आणि एकच दावणीला बैलं पण होते, बाजूबाजूलाच बैलं बांधलेली होती. आमची गाडी कधी झाली नाही, पण अ, मैत्रीपूर्ण जी गाडी झाली त्यां ते जितले असते तरी तेवढाच आनंद मला झाला असता आणि मी जितलो तरी ते तेवढा आनंद त्यांना झाला असता. कारण की अ, काय होतं, आज बैलगाडी क्षेत्रामध्ये संबंध पण ठेवणं गरजेचे आहेत आणि मैत्रीपूर्ण लढत पण केले पाहिजेत, कारण की बैलगाडी क्षेत्र हा आपला मर्यादित क्षेत्र आहे. आपसामध्ये प्रेमात मैत्रीपूर्ण लढत झाल्या पाहिजेत.
आजच्या मैदानाविषयी तुम्ही काय सांगाल? आज बोनोलीचं मैदान झाला, खूप पारदर्शी पार पडला.
सुंदर सुंदर मैदान झालं. मला अ, मी स्वतःच म्हणजे अ, तोंड तोंडरेवाल्यांचे अमित म्हणजे जेवढा माझा अ, भुंगावरती त्याचा जीव आहे तेवढा जेवढं त्या टिटवीवरती जेवढं तेवढाच माझ्या भुंगावरती पण त्याचा जीव आहे. आणि सुंदर अशी लढत झाली, मैत्रीपूर्ण झाली. येणाऱ्या काळामध्ये ज्या टायमाला आपल्याला टिटवी बोलेल का ते अ, अमित बोलेल का टिटवीने भुंगा पळवायचा किंवा बैजा पळवायचा, त्या टायमाला ती पण गाडी प्रेक्षकांना पळताना दिसेल.
आणि तुम्ही ज्याप्रमाणे बोलले ना का याच्या अगोदरही कधी गाडी झाली नव्हती आणि दोस्ती खातीर
नव्हती झाली, पण काय आता ती मैत्रीपूर्ण लढत आपण सगळ्यांशी खेळायचा ठरवलं आहे. आणि मैत्रीपूर्ण लढत मी खाली पण सगळ्या आमच्या जे आमची मुलं आहेत त्यांना सांगितलं होतं, दोन्ही गाड्या आपल्या आहेत, कुठलाच जल्लोष झा होता कामा नये. आणि त्यांनी पण बघितलं असेल, एकही मुलगा मी स्वतःच गाडीवरती दिसलो नसेल आज तुम्हाला, कारण की मला अं, विजय अं, दोन्ही गाड्या मला एक समान होत्या. विजय कोणी उद्या आनंद तेवढाच झाला होता. मी खालीच थांबलो होतो आणि तेजीची गाडीची सुट्टी करत होतो.
आज अं, आपल्या धावणीमध्ये ना अं, सात आठ बैल तरी आले असतील मैदानात, काय सांगाल?
भरपूर भरपूर सगळे. ज्या टायमाला मी येतोय आणि त्या टायमाला भुंगा असतो, त्या टायमाला आमच्या ग्रुपची सगळी मंडळी असते आणि सगळ्यांच्या वरती एक आनंद असतो. आज माझे चार चार तीन तीन बैल आमची विजय झाली, एक गाडी पराजितही झाली आमची, पण काय दुःख नाही. हारजीत ही बैलगाडी क्षेत्रामध्ये जेवढा मला हार अ, पचवतो तेवढी जीतही मी अ, सण म्हणजे मला ते खेळ खेळायला मजा येते. काही होऊ दे, हारजीत होऊ दे किंवा काय होऊ दे, फक्त समोरच्या हारल्यानंतर किंवा चिडला नाही पाहिजे, हसत खेळत ती हार स्वीकारली पाहिजे, जसं मी स्वीकारतो त्याच्यामुळे.
सांगाल सायकलबद्दल?
सायकलबद्दल काय नाही, आर्या माझी मुलगी आहे अ, अकरा वर्षाची. तिला मी सांगितलं होतं, बाबा आपल्याला आज भुंगा आपला जितला तर सायकल भेटेल. पप्पा बोलतात आपला भुंगा जिंकणारच आहे, शंभर टक्के सायकल तुम्ही मला घेऊनच या. पहिलाही उसरण्याचं मैदान झालं होतं तेव्हाही ती खूप खुश झाली होती. अ, भुंगा जितला होता त्यावेळेला तिला सायकल भेटली. ती सायकल आता जुनी झाली, एक दीड वर्ष झालं आता सायकल भेटली. पण अ, बरोबरचा बैल होता, त्यांच्याही घरी वाढदिवस होता, शेवटी त्यांच्या घरी गेली किंवा माझ्या घरी असली तेवढाच मला आनंद आहे. आणि माझ्या मुलीला तेवढे, तसंच माझा मित्र किरण शेट शेलार, त्यांना पण सायकल भेटली होती, त्यांची पण गाडी झाली होती अर्जुनची. तो बोलतो शेठ ही सायकल आर्याला आपल्या तुम्ही तुमची घेऊन जावा, काय अडचण नाही, आपल्या घरीच जाईल.
आणि आपल्या ग्रुपमध्ये ना सर्वत्र सपोर्ट असणार, म्हणजे सर्व मंडळी झाली, त्यासोबत अं, नयनदा वगैरे सर्व मुलांचा सपोर्ट आहे.
सगळ्यांचं साथ आहे. आपलं समीर भोईरे, शेखर अ, समीर मगर आहे, श- शेखर भोईरे, परत आपलं राहुल आहे, दर्शन आहे, क- करण आहे, अशी आपली बरीचशी आहे मं मंडळी आहे, सगळ्यांची साथ आहे. नयन कटेकर आहेत. म्हणजे आपली जेवढी म, सोडणारेपासून जेवढी आपली पक पकडणारपासून सोबत जे असतात सगळ्यांचे मी मनापासून धन्यवाद करतो, कारण की त्यांची साथ आहे म्हणून ह्या बैलगाडी क्षेत्र मी करतोय.
आज अं, एक अं, मुंबईमधली अपराजित गाडी म्हटली तरी चालेल, कारण का सोन्या आणि भुंगा इथपा ज्या ज्या मैदानाला पळाला त्या त्या मैदानाला हार पत्कारली नाही. काय सांगाल तुम्ही?
छान गाडी पळते, सुंदर अशी गाडी पळते आणि दोन्ही बैल पुढच्या रानाची आहेत, त्याच्यामुळे खालून गाडी किती अंतर टाकून गेली तरी पण त्यांना माहिती आहे, आम्हाला माहिती आहे, ते जाऊन पुढे सूत तोडणार आहेत. आम्हाला त्याच्यामध्ये काहीच तीळभर शंका नसते. लग्न कधी करतोय तू?
दादा, स्पेशली नयन दादाबद्दल काय सांगाल?
काय नाही, जीवा भावाचा भाऊ आहे माझा. जेव्हा जेव्हा भुंगा मैदानात असतो त्या टायमाला नयन आवर्जून मैदानात येतो. आणि नयनला माहिती आहे, कारण की ज्या टायमाला नयनने मला शब्द दिला होता आणि नयनसाठी मी बोललो होतो, त्या टायमाला नयन माझ्याकडे बैल मागेल भुंगा, त्या टायमाला मी नयनसाठी आणि त्याच तो शब्दाची जाण ठेवली आणि नयनने मला सांगितलं सांगितलं मी भुंगा बैल हा नयनच्या शब्दावरती दिला होता. याच मैदानामध्ये तो कमिटमेंट केली होती मी.
चालेल.
हम्म. पण काय करणार आता, आमचे संबंध आम्ही जपायचा प्रयत्न करतो. आता काही काही माणसं ते जपून अं, माहिती असून तोडायचा प्रयत्न करतात, तर त्याच्यामध्ये काय मी बोलू शकत नाही. आता जवळच्या माणसांशी मला शर्यत खेळायला आवडत नाही. म्हणजे आता तर बघा तुम्ही, म्हणजे ताटात आम्ही खातोय, आता त्याच्यामध्ये पण नयन शेटची शरत हो ही माझी इच्छा.